डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवात केंद्रीय मंत्री रामदास आठवले राहणार उपस्थित. काशीनाथ दादा रुपवते यांचे सालाबादप्रमाणे आयोजन. संपूर्ण देशभरासह भारत देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या जल्लोषात साजरी केली जाते. 14 एप्रिल पासून ठिकठिकाणी अनेक महिने जयंती उत्सव साजरा होताना दिसत असतो. अशाच प्रकारे रायगड जिल्ह्यातील खोपोली शहरात सुद्धा अनेक ठिकाणी भीम जयंती साजरी करण्यात आली असून येत्या काही दिवसातच Republican Party of India Athawale गटाचे कोकण प्रदेश उपाध्यक्ष काशीनाथ दादा रुपवते यांच्या नेतृत्वाखाली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत भगवान गौतम बुद्ध यांचे संयुक्त जयंती महोत्सव खोपोली शहरामध्ये पाहायला मिळणार आहे. सदरील जयंती महोत्सवाला देशाचे केंद्रीय मंत्री रामदास आठवले उपस्थित राहणार असून जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरी होणार असल्याचे आयोजक आरपीआय गटाचे कोकण प्रदेश उपाध्यक्ष काशीनाथ दादा रुपवते, युवक शहर अध्यक्ष रुपेश रुपवते, विशाल गायकवाड, तुषार कांबळे, प्रवीण शिंदे यांनी माहिती दिली.
कारण असं आहे की गव्हर्नमेंटची जयंती अनुदानमध्ये केल्या जाती, समाजाचे लोक आमचे सगळे जमा होत असतात, परंतु सालाबादप्रमाणे आम्ही सुद्धा आमच्या पक्षाची किंवा स्वतंत्र या उद्देशाने आमच्या जयंत्या असतात. तर ही जयंती होणार आहे, नामदार आठवले साहेब येणार आहेत. त्या मिटिंगला समाजाला मला कळवायचं आहे की नामदार आठवले येतात, तुम्ही सगळे उपस्थिती द्या आणि आमच्या खपोली कर्जत तालुक्यामध्ये आणि खालापूर तालुक्यामध्ये भरगच्च मोठा समाज आहे, यांनी मला उपस्थिती देऊन माझ्या कार्यक्रमाला शोभा वाढवावी हीच माझी विनंती आहे.
प्रथमतः सर्वांना सविनय जय भीम. मी रुपेश रुपवते, युवक अध्यक्ष, Republican Party of India, Khopoli शहर. मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की माझे वडील काशीनाथ दादा रुपवते, कोकण प्रदेश उपाध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने 18 मे रोजी आपण खोपोली शहरामध्ये मोठ्या प्रमाणात भव्य असा भीम महोत्सव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच तथागत गौतम बुद्ध यांची संयुक्त जयंती साजरी करत आहोत. यासाठी आमचे नेते, रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री, भारत सरकार रामदासजी आठवले साहेब हे उपस्थित राहणार आहेत. तरी आपण सर्वांनी याची नोंद घ्यायची आहे की आपण या खोपोलीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात खूप भव्य असा भीम महोत्सव यावर्षी साजरा करतोय. सदरील कार्यक्रमाचे मुख्य आयोजक हे आमचे नेते काशीनाथ दादा रुपवते आहेत. त्याचबरोबर आमचे नगरसेवक विशालजी गायकवाड साहेब आहेत, आमचे प्रवीण शिंदे साहेब आहेत, त्यानंतर आमचे नेते तुषार कांबळे साहेब आहेत आणि मी स्वतः आयोजक म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व आमच्या तन मन धनाने या ठिकाणी मेहनत घेऊन काम करत आहोत. धन्यवाद. जय भीम.